दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस शनिवारच्या दिवशी छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक घटना घडली. झुंबा डान्स करत असताना साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस वयाच्या पुरुषाला अचानक हृदयविकाराचा झटका आला. कोरोना संसर्गानंतर हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे. विशेष करून जिम करताना किंवा हेवी एक्झरसाइज करताना हार्ट अटॅक आल्याचे अनेक व्हिडिओ आपण यापूर्वी पाहिले आहेत. परंतु झुंबा डान्ससारख्या त्या मानाने हलका फुलका व्यायाम प्रकार करताना हार्ट अटॅक येण्याचं हे कदाचित पहिलंच उदाहरण असावं. कोरोना लस घेतल्याचाच हा दुष्परिणाम असल्याची चर्चा छत्रपती संभाजीनगर व परिसरामध्ये आहे. भारत सरकारच्या आरोग्य मंत्रालयाने देखील कोरोना झालेल्या व्यक्तींनी अवजड कामे किंवा अवजड व्यायाम करू नयेत असं आवाहन यापूर्वी केलेलं आहे. या व्यक्तीला हार्ट अटॅक आल्यानंतर त्याच्या सहकाऱ्यांनी तात्काळ मदत केली. या व्यक्तीच्या उपचारांच्या बाबतीत पुढे नक्की काय घडलं याचे अपडेट लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर येतील. तोपर्यंत कोरोनामुळे येत असलेल्या हार्ट अटॅकच्या या वाढत्या घटनांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ अधिकाधिक लोकांना शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.